कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. हरवलेल्या मोबाईलचा शोध घेत ते मूळ मालकाला परत देणे हा रत्नागिरी पोलिसांचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन कोकण विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी केलं आहे.
गेल्यानंतर जनरली असं चित्रपटात किंवा इतर ठिकाणी दाखवलं जातं की पोलीस फक्त घेतात, काही कधी परत देत नाही. परंतु या ठिकाणी ऍक्च्युली सायबर पोलीस स्टेशन आणि जिल्ह्याची जी टीम आहे त्यांनी टेक्नॉलॉजीचा वापर करून, कोऑर्डिनेशन करून एक एक वर्षापूर्वी तुमचे जे मोबाईल हरवले होते ते ट्रेस करून तुम्हा सगळ्यांना ते परत केलेले आहे. जनरली ज्यांचा मोबाईल हरवला असेल किंवा गहाळ झाला असेल त्याला तर पहिल्यांदा धक्का बसतो की तो मोबाईल आता कधी मिळणार, किंवा त्या मोबाईलमध्ये अशा काही गोष्टी असतात की ते कोणाच्या हाताला लागल्या तर काय करायचं. परंतु तुमचेच मोबाईल तुम्हाला या ठिकाणी परत दिलेले आहे.
इथे क्लिक करा.
आजकाल असं झालेलं आहे की मोबाईल शिवाय माणूस राहूच शकत नाही, त्यामुळे मोबाईल एकदा हरवला की माणूस लगेच दुसरा मोबाईल नक्कीच घेतो. परंतु टेक्नॉलॉजीचा वापर करून हरवलेले मोबाईल जे आहे हे या ठिकाणी रिकव्हर केलेले आहे, तुम्हाला सगळ्यांना ते परत मिळालेले आहे. तुम्ही सगळे आमचे गुडविल अँबॅसेडर आहात. तुम्ही परत तुमच्या गल्लीमध्ये, वस्तीमध्ये गेल्यानंतर पोलिसांचे, खास करून रत्नागिरी पोलीस कसं चांगलं काम करत आहे याच्याविषयी लोकांमध्ये चर्चा होणं गरजेचं आहे आणि लोकांमध्ये पोलिसांविषयीचा विश्वास हा वाढणं गरजेचं आहे. आता फक्त हा मोबाईल गहाळ झाला म्हणून तो तुम्हाला मिळालेला आहे, पण इतरही जे काही गोष्टी आहे, चोरी असेल किंवा इतर गुन्ह्यातल्या सुद्धा वस्तू आपण कोर्टाच्या आदेशाने इतर जे फिर्यादी आहेत त्यांना ते सुद्धा आपण परत करतो आहे. तर या ठिकाणी परत एकदा मी सगळ्या टीमचं अभिनंदन करतो, तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुमची वस्तू तुम्हाला परत मिळाली. धन्यवाद.
मोबाईल हरवला आहे म्हणून ज्यांनी ज्यांनी तक्रार केली होती त्याचा रत्नागिरी पोलिसांनी विशेष करून सायबर विभागानं शोध घेतला आणि हे मोबाईल रिकव्हर करून कोकण विभागाचे विशिष्ट पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते आणि पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये मूळ व्यक्तीला देण्यात आले.
अकबर मिरकर, जी सावंत, रेहान मस्ता, सरफराज शेख, राजेश मेस्त्री,
ते आले लोक ते शहराचे.
कांतेशाही, सुशील नारकर.
Tandel, Tazeen Mulla, Safiya Shirgaonkar, Safiya Shirgaonkar, Pandurang Gurav, Shivaji Pawar, Mangesh Pawar, Milind Sarkari, Sagar Patel, Raj.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.